नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी शेतामध्ये पेरणी, आंतर मशागत, कापणी असेल, मळणी इत्यादी कामांसाठी तसेच शेतीमाल बाजारात पोहोचण्यासाठी बारमाही शेतरस्ते असणे अत्यंत आवश्यक आहे. आणि या संबंधित आता सरकारतर्फे एक निर्णय घेण्यात आलेला आहे. काय निर्णय घेण्यात आलेला आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला टायमावरती मिळत राहील. तर शेतकरी मित्रांनो, यांत्रिकीकरणामुळे शेतातील कामांसाठी यंत्रसामग्रीचा वापर वाढत असल्यामुळे शेतापर्यंत पोहोचण्यासाठी चांगले रस्ते असणे हे खूप गरजेचे आहे. असे शेतरस्ते हे सामान्यतः रस्ते योजनेत समाविष्ट नसल्यामुळे त्यांची उपलब्धता आणि गुणवत्ता सुनिश्चित करणे आवश्यक आहे. अनेक ठिकाणी शेतरस्ते अतिक्रमित झालेले असून त्यांची गुणवत्ता पुरेशी नसल्याने शेतकऱ्यांची समस्या ही कायम तशीच राहते. या पार्श्वभूमीवर शेत पाणंद रस्ते अधिक प्रभावीपणे सक्षम होण्याकरता आणि रस्त्यांची गुणवत्ता सुधारण्याची आवश्यकता आहे. आणि मंत्रिमंडळाच्या दिनांक 7/12/2025च्या बैठकीत दिलेल्या मान्यतेस अनुसरून राज्यातील ग्रामीण भागातील शेत पाणंद रस्त्यांच्या मजबूतीकरणासाठी योजना तयार करण्याबाबत आता एक निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि ते बघू शकता तुम्ही की मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना सुरू करणे व ती राबवण्याकरता सोपी व सुलभ कार्यपद्धती निश्चित करण्याबाबतचा हा जो शासन निर्णय आहे तो महसूल व वन विभाग यांनी दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी काय केलेला आहे, घेतलेला आहे. तर हा एक इम्पॉर्टंट शासन निर्णय आहे. तर हा या शासन निर्णयामध्ये काय सांगितलेलं आहे हे बघा. ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलंय की आता म्हणजे भरपूर असे शेतकरी असतात की त्यांच्या शेतीसाठी असे वेगळे यंत्रणा किंवा सामग्री लागतात, तर त्यांच्यासाठी त्या सामग्री शेतापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांच्याकडे एक प्रॉपर आणि चांगला रस्ता नसतो आणि त्याच रस्त्याच्या संबंधित हा एक महत्त्वाचा GR शासनातर्फे काढण्यात आलेला आहे. आता यामध्ये बघा, शासन निर्णय काय सांगतंय की मातोश्री ग्रामसमृद्धी शेत पाणंद रस्ते योजनेसोबतच ग्रामीण भागातील शेत पाणंद रस्त्यांच्या मजबूतीकरणासाठी पूर्णपणे यंत्रसामग्रीच्या सहाय्याने जलद गतीने कामे करण्याकरिता सोपी व सुलभ कार्यपद्धती असलेली मुख्यमंत्री बळीराजा शेत किंवा पाणंद रस्ते योजना ही स्वतंत्र योजना महसूल विभागामार्फत राबवण्यास मान्यता आता ही देण्यात येत आहे. आता यामध्ये दुसरा पॉईंट असा सांगतो की बघा, शेत पाणंद रस्त्यांना क्रमांक देण्याची कार्यपद्धती संदर्भ क्रमांक 5 येथील दिनांक 29/8/2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार विहित केलेल्या कार्यपद्धतीचा वापर हा करण्यात यावा. आता हा खूप मोठा GR आहे, जवळपास 33 पेजेसचा हा GR आहे शेतकरी मित्रांनो. तर यामध्ये बघा, शेतामध्ये रस्ते करण्यासाठी काही लोकांनी, काही शेतकरी बंधूंनीच किंवा मग काही असे लोक आहेत की त्यांनी त्यावरती अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. तर अतिक्रमण हटवण्यासाठी सुद्धा या बाबतीमध्ये या GR मध्ये दिलेलं आहे की अतिक्रमणाबाबतीमध्ये काय काय दिलेलं आहे. तर यामध्ये एक मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगतो की यामध्ये काय होणार आहे की शासकीय जागेत असलेल्या रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीला तहसीलदार यांनी सदर अतिक्रमण 7 दिवसात काढण्याबाबत नोटीस द्यावी व अतिक्रमण करणाऱ्याने जर अतिक्रमण काढले नाही तर सदर अतिक्रमण शासन स्तरावरून तहसीलदार यांच्या मार्फत हे काढण्यात येणार आहे. तर ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे शेतकरी मित्रांनो. म्हणून आता तुम्हाला तुमच्या शेतापर्यंत पोहोचण्यासाठी सरकारतर्फे हा चांगला रस्ता बनवण्यात किंवा बनवण्यासाठी मदत केली जाणार आहे आणि त्याच बाबतीमध्ये हा एक महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती एक महत्त्वाची बातमी सर्वांसाठी. आता हा भरपूर मोठा GR आहे. या GR बाबतीमध्ये मी काय करेल, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा GR मी याची लिंक देऊन देईल, त्या लिंकवर क्लिक करा आणि हा GR तुम्ही तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करून सविस्तर वाचून घ्या. जेणेकरून हा जर GR मी या व्हिडिओमध्ये सांगितला तर हा व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. म्हणून तुम्हाला काय करायचं की हा GR जर तुम्हाला स्वतंत्रपणे वाचायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, हा GR download करून तुमच्या मोबाईलवरती तुम्ही रीड करू शकता. तर ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे सर्व शेतकरी बंधूंसाठी. तर शेतकरी बंधूंनो, आता तुम्हाला कुठलीही काळजी करण्याची गरज नाही, कारण आता मुख्यमंत्री बळीराजा शेत किंवा पाणंद रस्ते योजना ही सुरू करण्यात आणि ती राबवण्यात सुद्धा येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला हिट करून टाका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला वेळेवर मिळत राहील. तर मित्रांनो, भेटूयात एक नवीन विषयासह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.